सासरच्या छळाला कंटाळून प्राध्यापिकेनं संपवली जीवनयात्रा. माहेरून 10 लाख रुपये आणण्यासाठी सतत होणाऱ्या छळाला कंटाळून बहिरेवाडी, तालुका पन्हाळा येथील प्राध्यापक सौ प्रियंका रणजित पाटील, वयवर्ष 31, हिनं राहत्या घरात फॅनला साडीनं गळफास घेऊन जीवनयात्रा संपवली. ही घटना मंगळवारी दुपारी घडली. या प्रकरणी पती रणजित सुभाष पाटील, सासू सौ शोभा सुभाष पाटील, सासरे सुभाष इंदुराव पाटील, दीर इंद्रजित सुभाष पाटील, जाऊ सौ प्रज्ञा इंद्रजित पाटील आणि नणंद सौ शीतल चव्हाण, राहणार कोळे, तालुका कराड, जिल्हा सातारा या सहा जणांवर कोडोली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. रात्री उशिरा पती, सासू, दीर व जाऊ यांना अटक करण्यात आली आहे. प्रियंकाचे वडील सुनील वसंतराव पवार, राहणार कुंडल, तालुका पलूस, जिल्हा सांगली यांनी फिर्याद दिली आहे. कुंडल येथील प्रियंकाचा विवाह रणजित पाटील याच्याशी 2017मध्ये झाला होता. प्रियंकाला माहेरून खाजगी साखर कारखाना खरेदीसाठी 10 लाख रुपये आणण्याची मागणी सुरू केल्यावर तिनं 5 लाख रुपये आणले होते. परंतु अजून 5 लाख रुपये घेऊन येण्यासाठी तिला शिवीगाळ आणि मारहाण करत छळ सुरू केला होता. याला कंटाळून तिनं जीवनयात्रा संपवली आहे. अधिक तपास शाहूवाडीचे पोलीस उपाधीक्षक अप्पासो पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक कैलास कोडक करतायत.